नमस्कार. आदरणीय मंच, आजचे सत्कार मूर्ती आदरणीय श्री सदाशिव देवकर सर, कार्यक्रमाच्या अध्यक्षा देवकर मॅडम, लेखक श्री अविनाश कुलकर्णी, येथे उपस्थित असलेले सर्व साहित्यप्रेमी आणि विद्यार्थी मित्या मित्रांनो, आपल्या सर्वांचे मी नचिकेत प्रकाशनातर्फे स्वागत करतो. आता आपण दोन अतिशय प्रेरणादायी पुस्तकांचे इथे प्रकाशनासाठी एकत्र आलो आहे. पहिलं आहे शिक्षणवादी श्री सदाशिव देवकर आणि दुसरं अ जर्नी टुवर्ड्स ड्रीम. हे दोन्ही पुस्तकं विशेषतः कुमारवयीन मुलांसाठी आणि तरुण वर्गासाठी एक महान प्रेरणादायी ठरणार आहे. सातारा जिल्ह्यातील शिवतर या लहानशा गावी जन्मलेले श्री सदाशिव देवकर सर यांनी अनेक हालोपेष्टा सहन करून कुणाचीही तक्रार न करता सामाजिक जबाबदारी जाणीव ठेवून पत्नी रंज रंजना देवकर मॅडमच्या मदतीने शिक्षण क्षेत्रात निर्माण केलेल्या एक अद्वितीय विश्वासाची संक्षिप्त कथा या पुस्तकातून व्यक्त केली आहे. श्रीयुत देवकर सर यांनी अंगी बनलेले संस्कार तसेच त्यांची जिद्द असल्यामुळे त्यांना या अडचणींना सहज तोंड देता आलं. देवकर सर यांनी शैक्षणिक जबाबदारी पार पाडताना सामाजिक सलोखा जपला, त्याचबरोबर कौटुंबिक कर्तव्ये देखील यशस्वीपणे सांभाळली. शिक्षण क्षेत्रात त्यांनी केलेले कार्य शेकडो कुटुंबांना रोजगार मिळवून दिले, तसेच विद्यार्थ्यांची ज्ञानाची भूक भागवली. खेड्यातील एका सामान्य मुलगा ते सोशल डायनामिक लीडर हा प्रवास लेखक श्री अविनाश कुलकर्णी यांनी शिक्षणवादी सदाशिव देवकर या पुस्तकात अतिशय सुंदर रेखाटला आहे. या पुस्तकाच्या प्रत्येक पानावर देवकर सर यांनी जीवनातील विविध प्रसंग, त्यांच्या विचारांचे स्पष्ट आणि सुसंवादित वर्णन आणि त्यांच्या कठोर परिश्रमांचे फलित यांचा सुंदर आविष्कार दिसेल. त्यांनी त्यांच्या व्यक्तिगत आणि व्यावसायिक जीवनातील अनुभव आपल्यासोबत शेअर केले आहे. त्यामुळे आपणही त्यांच्याप्रमाणे आपल्या जीवनात आव्हानांना समोर जाऊ शकू. या प्रेरणादायी पुस्तकाचा प्रचार आणि प्रसार या होण्यासाठी आपण या पुस्तकांचे ई बुकही केले आहे. ई बुक केल्यामुळे हे पुस्तक आता सहासष्ट देशांमध्ये उपलब्ध झाले आहे.
आणि त्यामुळे आता हे पुस्तक लाखो लोकांपर्यंत पोहोचू शकेल. नचिकेत प्रकाशन म्हणून आमचा नेहमीच तंत्रज्ञानाच्या दृष्टीने अद्ययावत राहण्याचा प्रयत्न असतो. त्यातीलच एक पाऊल म्हणून आपण आता या पुस्तकांचे smart standee, smart key card आणि स्मार्ट पोस्टर असा उद्घाटन केलं आहे. आता याच्यात एन एफ सी सक्षम फोननी त्याच्यावर टॅप करून किंवा क्यू आर कोड स्कॅन करून हे पुस्तक वाचू शकू. सोबतच आपण ते व्हॉट्सअपवर शेअर करू, म्हणजे समोरील व्यक्ती एका क्लिकवर हे पुस्तक आपल्या फोनवर वाचू शकेल. नचिकेत प्रकाशन नेहमीच लेखकांना प्रोत्साहन देण्याचे कार्य करते आणि त्यांच्या साहित्यिक प्रवासात मार्गदर्शन देते. तसेच आमच्या प्रकाशन संस्थेत नवीन लेखकांचाही नेहमीच स्वागत आहे. आमची आत्तापर्यंत साडेचारशेहून अधिक पुस्तके प्रकाशित झाली आहे व हजारहून अधिक ई पुस्तके उपलब्ध आहे. ही सर्व पुस्तके Amazon, Flipkart, Google Play, Kindle या सर्व साईट्सवर उपलब्ध आहे. लवकरच हे दोन्ही पुस्तकं व आमची सर्व पुस्तके ऑडिओ बुक स्वरूपातही उपलब्ध असतील. मी श्री अविनाश कुलकर्णी सर आणि देवकर सर यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो की त्यांच्या या पुस्तकाने वा वाचकांच्या मनात जागा मिळवावी आणि त्यांच्या जीवनातील अनुभवांनी अनेकांना प्रेरित करावे. तसेच मी सर्व उपस्थितांना विनंती करतो की त्यांनी हे पुस्तक नक्की वाचावे आणि आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद.